नमस्कार मित्रांनो, संजय जामगेकर ह्या नवीन एका ब्लॉगमध्ये आपल्या सर्वांचं welcome. मित्रांनो, आज आपण एक नवीन वेगळी रेसिपी पाहणार आहोत, ते म्हणजे बटाटा यापासून chips तयार करणे. तर आपण बेसिकपासून तर सर्व माहिती बघूया.
काय आणलं?
तर मित्रांनो, या ठिकाणी हे बघा, हे आहेत बटाटे, बरोबर.
रुमाल आणलाय.
तर हे आहेत 2 किलो, सध्याला 2 किलोच आणलेले आहेत
मम्मी, सांगितलं ना रुमाल आणायचं.
थोडेसे काढलेले आहेत.
आणि खूप असे मोठमोठे आहेत.
मम्मी, रुमाल आणलाय.
बरं, हे मोठे काय घेतले तुम्ही?
आता रुमाल आणलाय.
ठीक आहे.
हे मोठे काय घेतले?
मोठे कारण की chips जरा मोठे पडतात.
हां, तर हे chips करण्यासाठी बटाटे हे
केली.
ओके, ठीक.
मोठेच असावे लागतात, म्हणून हे मोठे मोठे आणलेले आहेत.
ठेव बाळा. नको घालू, तुझा हात असेल तर.
तर ह्यापासून आपल्याला chips बनवायचे आहेत आणि ह्या ठिकाणी
हे बटाट्याच्या वरचं काढून घ्यायचं ह्याच्यात असं.
ओके ओके बरं, आणि हे काय आहे? हे
ते बटाटे वेपर्स करायचे मशीन.
हां, आणि ह्याच्याने ते वेपर्स याच्यामधून करतात, आपण तेही बघूया. आणि त्यात तुम्ही आता काय टाकलं ते त्याच्यामध्ये? ते ह्याच्यामध्ये
थांबा एक मिनटं, तुम्हाला दाखवते.
chips टाकले.
हे बघा, असे बटाटा असतो, त्या बटाट्याला
असं घासायचं.
प्लेन ठेवायचं आणि असं घासायचं.
हां,
हे बघा खाली कसे पडतात.
वा वा वा, छान छान छान. हां, अतिशय प्लेन असं होत आहे.
आणि सांभाळून करायला लागतं, हाताला वगैरे लागायची भीती असते थोडीशी. हे असे निघतात पातळ.
मित्र हो, बघा, अतिशय छान सुंदर असे गोल गोल हे chips आहेत.
ते टाकले.
हे बघा किती छान.
जवळपास 60-70 रुपये किलो अशी ही प्राइस आहे.
मग हे ना
तर आपण हे घरच्या घरी जर बनवलं तर खूप मोठा आपल्याला फायदा होऊ शकतो.
थोडंसं पाणी घ्यायचं, याच्यात पाण्यात टाकायचं.
ह्याच्यात टाकायचं, हलवायचं असं.
बर,
आणि हे तुरटी म्हणून भेटते मार्केटला, इतकी तुरटी, हां इतकी इतकी तुरटी ह्याच्यात टाकायची.
हां हां, दुकानामध्ये. ओके, ते का टाकायची तुरटी?
तुरटी टाकल्याने काळं पडत नाही,
ओके ओके ओके. हां, तर मित्र हो, हे chips किंवा बटाटे हे काळे पडू नये म्हणून त्यात त्या पाण्यामध्ये तुरटी टाकण्यात आलेली आहे. आणि अशा प्रकारे ह्याच्यावरती अतिशय गोल गोल हे चिप्ससारखं आकाराचं हे बटाटे,
बघा, हे सगळं ठेवलं झाले सगळे.
व्यवस्थित झालं,
हे बघा, फार सुंदर आहे, खूपच पातळ आहेत.
पातळ पण झालेलं आहे.
व्हेरी गुड व्हेरी गुड, खूप छान.
आणि उद्याच्याला सुकले वगैरे ना आणखीन जरा पातळ होतील.
बरं बरं मित्रांनो, ही रेसिपी अतिशय सोपी आहे. आणि हे सांगा जरा, हे काय?
बटाटा छेलणे, बटाटा छेलायचं भेटतं ते.
तर हे बटाटे छेलण्याचं हे चाकूसारखंच आहे. तर याच्याने अगोदर हे वरचं जे बटाटा आहे ते वरचं ह्याला पूर्णपणे सोलून घ्यायचं आणि अशा प्रकारे सोलून घेतलं की त्याच्यानंतर या
थांब बाळा, बाळा हात पुस तू, हात जास्त नको ठेवू पाण्यात, तुरटी टाकले तुरटी टाकले नको ठेवू. तुम्ही करा बरं.
आगाऊपणा करू नकोस हे.
बटाटे ह्यासाठी खूप मोठे असावे लागतात आणि त्याच्यामुळे खूप छान मोठे मोठे chips असे पडतात.
असे मोठे. हे बघ.
हे बघा, खूपच छान, Best best.
हे बघ.
पाण्यात टाक बाळा, लाल पडतो.
नऊ ह्या ठिकाणी बघा, अशा प्रकारे हे बटाटा सोलून गेला पाहिजे. हे बघा, आपल्या बऱ्याच मित्रांना हे माहिती असेल पण, परंतु आता ह्या ठिकाणी रेसिपी दाखवताना मला हे दाखवावंच लागेल. बघा, अतिशय जवळून ह्या ठिकाणी आपण बघूया. स्वच्छ अशा प्रकारे जेव्हा पूर्ण टर्पल किंवा हे घाण काढून अशा प्रकारे
हे बघा.
हे घ्या.
असं हे करायचं. आणि आता मी हे करतो आणि स्वतः मी हे करतोय.
करा. हे असं पकडा,
तर बघा काय काय करावं लागतं ब्लॉगसाठी.
लांब धरा थोडेसे, लांब पकडा असं,
ब्लॉगसाठी सर्व काही करावं लागतं.
हाताला लागेल.
तर बघूया.
शिंकत आहे,
वा, नाही नाही असू दे,
हाताला लागेल, हाताला लागेल.
मस्त.
नाही जमते मला हे. मी असं खूप वेळा मी करंज्या किंवा ते खोबरंसुद्धा असं मी किसायचो आईला हेल्प करताना, म्हणजे दिवाळी दसरा यावेळेस आहे ना, असं करताना मी हे करायचो मी.
पप्पा पण मदत करत होते आईला.
तर हो, पण मित्रांनो हे खूपच धारदार आहे, खूप खार आहे, तर थोडीशी आपल्याला काळजी घ्यावी लागेल, कारण ह्या ठिकाणी हे जे नाही आहे ह्याला खूप असं ब्लेडसारखे धार आहे.
थांबा एक मिनिट, एक मिनिट बघ.
हे थोडं दाखवा जरा खाली.
ए बाळा आरू, हे बघ ना, पप्पाने
तर हे जे आहे हे खूप असं एखादा, हे बघा अशा प्रकारे हे तयार झालेलं आहे.
खूप छान केले. हे बघ.
तर मला पण जमलेलं आहे.
आता हे पाण्यात टाकून हे बघ बाळा, पप्पाने केलेले ते
तर मित्रांनो हे खूप सांभाळून केलं पाहिजे. तर
मस्त.
खूप मोठे मोठे मस्त केलं है ना, इतके वेफर झाले.
घाण निघतोय ना?
हा, असं थोडंसं धिवलं ना, दुसरं आणखीन एक पाणी चेंज करायचं आता.
मग पप्पा
तर मित्रांनो ह्या ठिकाणी ही जे ब्लेडसारखे धार आहे याला थोडं जरी आपली नजर चुकली, थोडं जरी आपला खाली ह्याच्यावरती हात जर पडला तर हे आपला हात कापू शकतं. तर ह्याचं आपल्याला प्रिकॉशन घ्यावं लागेल आणि अतिशय काळजीपूर्वक या ठिकाणी हे असं किसावं लागेल. तर आता हे एवढं झालेलं आहे. आता सध्याला फक्त 2 किलोचेच करायचे ठरलं आहे आणि त्याच्यानंतर पुन्हा
हे ठेव मम्मी, ठेव हे.
हे टाकू,
चिप्स ठेव.
दुसरे अजून करणार आहे. झालं, चल घ्या, हे लागलं हाताला, घे बांबू, तेवढंच खूप डेंजर आहे.
देते दुसरं तुम्हाला.
मित्रांनो आता आरोहीचा पण हट्ट आहे, आरोहीला पण आता एक करायचं आहे, पण हे खूप धार. आरोही हात वरती पकड,
नाही येत बाळा तुला ते.
हे बघा,
हाताला लागेल,
बघ तुझे कसे आले,
ते खूपच लहान आले.
छोटे छोटे मला आवडत.
छोटे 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 आले. नको नको, तुझ्या हाताला लागेल बाळा, नको नको.
बघा आमच्या आरोहीचा हट्ट.
हे ना असं करायचं बाळा, फक्त तू बघ. हे बघ,
हो, पाण्यामध्ये हे जे बटाटे आहेत, आता ह्याचं काय करायचं पुढे?
बघा. ह्याचं आता आणखीन एक वेळा धुवायचं स्वच्छ पाण्याने.
हां हां हां
आणि हे तुरटी आहे ना आरोहीच्या हातात, हा, हे तुरटी दुकानात भेटते, किराणा दुकानात.
तुरटे आणलेले आहे का? तुम्ही हां हां हां
मग हे तुरटी टाकून थोडीशी रात्रीच्याला झाकून ठेवायचं आणि सकाळच्याला मग रेसिपी बघू आपण त्याची.
हां, म्हणजे हे बटाटे काळे पडणार नाही म्हणून तुरटी घालायची.
हो,
ओके, छान छान. आणि उद्या सकाळी काय करायचं याला?
त्याची रेसिपी करायची.
हो. मित्रांनो, आता बटाट्याचे हे जे आपण जे कटिंग केलेलं आहे, आपण वेपर्स याला म्हणूया, आता वेपर्स हे तयार होणार आहेत. तर हे काल रात्रभर हे पाण्यामध्ये होते आणि आता ह्याला परत दोनदा या स्वच्छ ह्या ठिकाणी पाण्यामधून धुवून घेतलेलं आहे आणि अजूनही हे पाण्यामध्येच आहेत. जर हे पाण्यात जर नसते तर हे काळेच नक्कीच काळे पडले असते. तर आता ह्या ठिकाणी आपण ह्या पातेल्यामध्ये पाणी ठेवलेलं आहे. तर हे गरम पाणी जे आहे, आता ह्या गरम पाण्यामध्ये तुम्हाला मी दाखवतो. ह्या गरम पाण्यामध्ये आता हे वेपर्स आपण हे बघा दाखवतो जरा एक मिनिट ह्या ठिकाणी, हे बघा,
ह्याला उकळी येऊ द्यावं लागेल.
ह्याला आता उकळी आल्याच्या नंतर मग ह्याच्यामध्ये हे वेपर्स ह्याच्यामध्ये टाकायचे. अजून वेपर्स किंवा chips अजून पूर्णपणे तयार नाही, परंतु त्या टाईपचं सर्व आपलं हे काम चालू आहे.
त्यात मीठ टाकून घेऊ आपण.
आता ह्याच्यामध्ये आपण एक मीठ टाकून घेऊया.
चमचे
किती चमचे?
टाका, फुल भरून टाका, 3 चमचे.
3 चमचे. तर या ठिकाणी आपण 3 चमचे हे मीठ टाकत आहोत. एक झाला,
म्हणजे आमचा हा चमचा वेगळा आहे.
आणि हा दुसरा चमचा आणि हा
अंदाजे टाका चवीनुसार तुम्ही.
तिसरा. मित्रांनो, हे अंदाजे चवीनुसार टाकायचं आहे, नाहीतर तुम्ही म्हणाल की ह्याचं काय माप वगैरे, असं माप वगैरे काही नाही आहे. आपण ज्याप्रमाणे राईस करतो आणि त्या राईसला किती प्रमाणात मीठ टाकायला पाहिजे, तसं अगदी असंच हे सुद्धा असंच सेम आहे.
चवीनुसार.
तर ह्या चवीप्रमाणे आपण ह्याचं टाकायचं आहे. नंतर पुढे
झाकून ठेवा, त्याला उकळी येऊ दे.
आता हे उकळी आलेलं आहे ना, आता
नाही अजून येईल, चांगली उकळी.
चांगले उकळायला पाहिजे. थोडं आपण झाकून ठेवायला आणि उकळी आली की मग नंतर हे सर्व वेपर्स आपण याच्यामध्ये हे टाकूया. चेक करा, उकळी आले पाण्याला. तर अरे वा, छान मित्र हो, त्याला पाण्याला चांगली उकळी येत आहे.
आता हे टाकून घेऊ आपण. आलेले आहे.
तर आता उकळी आलेले आहे. तर हे सर्व वेपर्स या ठिकाणी आपण याच्यामध्ये टाकत आहोत.
सांभाळून टाकून घ्यायचं.
आणि वेफर्स ह्या टाकताना अतिशय केअरफुली टाकायला पाहिजे, स्वतःची काळजी घ्यायला पाहिजे. पाणी खूप गरम आहे, थोडं जरी अंगावर पाणी उडालं तर या ठिकाणी दुर्घटना घडू शकते. मित्रांनो, हे तुम्हाला मी काल सांगितलं की हे 2 किलो बटाटे होते आणि अतिशय मोठमोठे होते. त्याचं आपण एक सॅम्पल म्हणून हे केलेलं आहे. आणि जेव्हा हे चांगले चविष्ट होतील तेव्हा पुन्हा आणखी इतर बटाटे आणून आपण जवळपास 5-10 किलोचे एकदमच करणार आहोत. तर ही जी रेसिपी आहे तुम्ही मित्रांनो घरच्या घरी सहजपणे करू शकता. आपण बाहेर जे महागडे स्वीट्समध्ये किंवा बऱ्याच ठिकाणी आपण chips खरेदी करतो तर हे अशा प्रकारेच केलेले असतात आणि असे chips घेणं आपल्याला परवडत नाही.
हलवून घेऊ,
तर आता ह्याला
थोडंसं हलवून घेऊ.
तर आपण हलवून घेऊया.
मीठ लागलं पाहिजे सगळ्याला. जे पाण्यात मीठ टाकलं होतं
आपण जे मीठ टाकलेलं आहे ते पाणी मीठ सर्व याच्यामध्ये पूर्णपणे विरघळलेलं असेल, तरीसुद्धा जर नाही विरघळलं तर अशा प्रकारे आपण ते असे हलवून घ्यायला पाहिजे, जेणेकरून सर्व ते मिक्स होईल. हे बघा.
टाकल्याबरोबर हलवायचं, नंतर नाही हलवायचं ना. नंतर हलवलं की वेफर्स तुटले जातात. आणि जास्त नाही शिजवायचं, एक 5 मिनिट, 5 मिनिट पण नाही, 5 मिनिटाच्या आत थोडंसं झाकून घेऊ आपण, लवकर शिजलं जाईल.
चला आता या ठिकाणी आता हे वरती झाकण लावलेलं आहे.
त्याच्यानंतर ही ह्याच्यात काढून घ्यायची, अशी चाळणी घ्यायची, पाणी खाली जायला पाहिजे बाकी सगळं.
तर एक ह्या चाळणीमधून
हां, ह्याच्यात काढून घेऊ आपण.
मित्रांनो हे जे chips आहेत हे chips बाहेर काढताना या ठिकाणी जी काही मोठी चाळणी आहे, या चाळणीच्या आतमध्ये हे chips टाकायचे असतात आणि त्यातून ते पाणी खाली झिरपतं किंवा ह्यातून पाणी खाली जातं,
खाली जात पातेल्यामध्ये, पातेले खाली ठेवलेलं आहे त्यात जातं.
Okay okay.
एक उकळी येऊ द्यायची आपण,
एक आणखी उकळी यायला पाहिजे, म्हणजे एक 5 मिनिट या ठिकाणी असं हे वरती ठेवायचं आणि 5 मिनिटाच्या नंतर आपण याला बघूया. मित्रांनो, हे शिजलेलं आहे किंवा नाही हे थोडं त्याला असं चेक करायचं आहे.
असे चेक केलं
त्याला नाही तर हे साधे बटाट्याचे वेफर्स आहेत.
नाही शिजला अजून. अजून
आपण याच्यामध्ये आणखी बरेच काही टोमॅटोचे आहेत, आणखी बरेच काही असे वेफर्स किंवा असे ब्लॉग्स आपण करणार आहोत.
मसाला वेफर्स याला झाकून घेऊ.
तर तुम्ही ब्लॉगला ह्या बघत राहा आणि या आपल्या ब्लॉगला लाईक आणि सबस्क्राईब जास्तीत जास्त करा, जेणेकरून आम्ही जे जे काही नवीन जे कंटेंट्स बनवू किंवा ट्रॅव्हल करू, जे जे काही असेल या ब्लॉगमध्ये ते तुम्हाला प्रथमतः तुमच्या नोटिफिकेशनला येईल आणि तुम्हाला हा ब्लॉग बघता येईल. मित्र हो, बघत राहा तुम्ही संजय जामगेकर ब्लॉग.
त्याला याला उकळी आली, आता काढून घेऊ आपण. शिजलेलं आहे, हे बघा शिजलेलं असं ओळखू येतं. शिजलेलं आहे का नाही असं करून चेक करू शकता तुम्ही. चला गॅस बंद करू आणि काढून घ्यायचं.
बर.
आणि
तर मित्रांनो, अशा प्रकारे ह्या ठिकाणी हे सर्व वेपर्स या ठिकाणी आपण याच्या चाळणीमध्ये काढायचे असतात, जेणेकरून त्यातलं पाणी खाली जातं आणि वेपर्स हे वर राहतात.
आणि गरम असजोपर्यंत
बघा, गरम ही वाफ निघत आहे वेपर्समधून.
गरम असजोपर्यंत पटापट टाकून घ्यायचं, नाही तर चिटकून जातात ते.
हे गरम असेपर्यंतच हे लवकर काढून घ्यायला पाहिजे, नाहीतर ते एकमेकाला चिटकून बसतील.
आणि 2 दिवस उन्हामध्ये वाळवून घ्यायचं,
हां, कमीत कमी 2 दिवस हे उन्हामध्ये वाळून घ्यायला पाहिजे.
वाळवून घेऊ.
ह्याला सुकवणं वाळवणं हे सर्व सर्व काही आपल्या हातामध्ये आहे. म्हणजे आपण फॅनखाली देखील याला सुकू शकतो किंवा अशा कडक उन्हात देखील आपण याला वाळू शकतो. हे बघा, पलीकडे त्यातलं काढलं पूर्ण सर्व, अजून खाली आहे वाटतं शिल्लक,
हो काढलं, थोडंसं पाणी काढता येत नाही.
पाणी जास्त आहे ना. हे बघा, अगदी वाफा येत आहेत आणि सर्व हे बटाट्याचे वेफर्स हे असे काढून झालेले आहेत. पूर्ण पात्रात सर्वच काही काढलेले आहेत. आता हे परिपूर्ण असे शिजलेले आहेत. आपण ह्याला चेक देखील करायचं आहे मित्रांनो, चेक करावं लागेल.
आणि एक्स्ट्रा पाणी
आणि ह्या ठिकाणी हे गरम गरम पाणी आपल्या अंगावर पडणार नाही याची काळजी घ्यावी लागेल. कुठला? हां हां हां, हे
पाणी नितळलेलं आहे.
आता ह्यातलं ह्या ठिकाणी काढायचं ना.
नाही, चाळणी घेऊन जाता येते उन्हामध्ये आणि टाकता येते.
हां हां
पण आता सध्याला आपलं टेरेसवर काम चालू आहे, फॅन खाली टाकून घेऊ आपण थोडं.
हो हो. मित्र हो, तोपर्यंत ह्याला फॅनखाली सुकायला ठेवायचं आणि नंतर कडक उन्हामध्ये आपण ह्याला टेरेसला वरती घेऊन जाऊ शकतो. तर शहरामध्ये धुळीचं प्रमाण फार जास्त असतं, तर धुळीमध्ये धूळ याच्यावरती बसणार नाही ही देखील आपण काळजी घ्यायला पाहिजे, हो ना.
चल टाकून
चला मित्र हो, आता ह्या ठिकाणी आपण फॅनच्या खाली ह्याला सुकायला टाकूया.
ते चटई टाकले, त्याच्यावरती हे पेपर टाकलेला आहे, त्याच्यावर आपण वेपर्स टाकून देऊ असे.
हां.
आता मित्र हो, हे बघा या ठिकाणी असे वेफर्स टाकत आहेत. तर हे अशा प्रकारे एखादी चटई अंथरायची की आणि याच्यावरती एक मेनकापड हे अंथरलं पाहिजे आणि मेनकापड अंथरूनच त्याच्यावरती हे अशा प्रकारे हां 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 मेनकापड टाकायचं कारण असं आहे की त्याच्यावरती हे वेफर्स चिटकत नाहीत, हेच मुख्य कारण आहे.
याच्यावरती टाकलं की चिटकत नाही. आणि खुल्या खुल्या असं टाक.
आणि मेनकापड हे स्वच्छ असायला पाहिजे, याच्यावर कुठल्या प्रकारचे धूळ येता कामा नये याची आपण प्रिकॉशन घ्यायला पाहिजे, बरोबर ना?
आणि घरचे वेफर्स आरोग्यासाठी चांगले असतात बाहेरचे खाण्यापेक्षा.
घरातले वेफर्स हे नेहमी चांगले असतात आणि बाहेरचं आपण जे खातो ते बाहेरचे लोक कसे करतात, काय करतात याचं आपल्याला काही माहीत नसतं. फक्त त्या ठिकाणी जाहिरात पाहिजे असते आणि वरून चित्र छान असतं म्हणून आपण पटकन ते वेफर्स घेतो आणि खातो आणि ते कसे आले, कुठून आले, कसे केले आपण काही बघत नाही आहे. तर आपण हे घरच्या घरी केल्यामुळे आपल्याला पूर्णपणे 100% खात्री असते आपण वेफर्समध्ये काय काय मिक्स करत आहोत आणि कसे करत आहोत आणि चव देखील फार छान असते आणि सर्वात स्वस्त आणि मस्त घरचे वेफर्स बनवायला शिका.
आपण स्वतः केल्यावर आवडीने खातो. स्वतः केल्यावर आवडीने खातो आपण.
हो हो
की आपण स्वतः केलेले आहे.
हो हो, कारण हल्ली बाहेर महागाई एवढी वाढलेली आहे तर त्या महागाईमुळं काही खरेदी करून खाणं जवळपास अशक्य होतं. यासाठी आपण काही पदार्थ हे घरच्या घरी केलेले कधी चांगले असतात. हे बघा मित्रांनो, अशा प्रकारे हे आता हे या ठिकाणी
आपण जास्त नाही हलवलं म्हणून आपले वेपर्स तुटले नाहीत, अख्खे राहिलेत, अखंड. हे बघा, कुठलेही तुटले नाहीत.
हां, तर हे जास्त हलवता कामा नये. आपण जेव्हा ते पातेल्यामध्ये आपण जेव्हा ते हलवतो चमच्याने तर तेही काळजी घ्यायला पाहिजे. खूपच नाजूक काम असतं, शिस्तीने केल्यास सर्व काही चांगलं होऊ शकतं. आता हे 2 दिवस आपण आता ह्या ठिकाणी सध्याला फॅनच्या खाली, हे बघा वरती फॅन आहे.
नाही, आता ठेवू आपण थोडे 1-2 तास,
चला आता
2 तास ठेवू हो,
या ठिकाणी तर फॅनच्या खाली आपण या ठिकाणी 2 तास हे ठेवूया आणि त्याच्यानंतर 2 दिवस पुन्हा उन्हात ह्याला ठेवायचं आणि त्यानंतर मस्त वेफर्स होते.
2 दिवस टेरेसवर वाळू.
चला मित्रांनो, या वेफर्स बरोबर आपण आणखी बरेच वेफर्स किंवा रेसिपी करणार आहोत, आपण तेही बघूया. आणि तुर्तास या ठिकाणी आपला हा ब्लॉग थांबूया आणि तुमची ते मी रजा घेतो. धन्यवाद. आता मित्रांनो, आता आपल्या ह्या चॅनलला, संजय जामगेकर ह्या चॅनलला, ह्या ब्लॉगला आपण लाईक आणि सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, तुम्ही तुमच्या आरोग्याची काळजी घ्या, वाहने जपून चालवा आणि तुम्ही आपल्या जीवनामध्ये नेहमी आनंदी राहा. पाहत राहा आपलं संजय जामगेकर ब्लॉग. पुन्हा नवीन अशा एका कंटेंटसह आपण लवकरच तुमच्यापर्यंत येऊ. बाय.